बातमी आहे शिरूर अनंतपाळमधून. तळेगाव बोरी गावच्या मुख्य रस्त्याला ओढ्याचे स्वरूप. तळेगाव बोरीच्या जिल्हा परिषद शाळेत पाणीच पाणी. शिरूर अनंतपाळ तालुक्यात मुसळधार पावसाने सर्वत्र थैमान घातले असून शनिवारी झालेल्या तुफान पावसाने तळेगाव बोरी गावात सर्वत्र पाणीच पाणी झाले असून तळेगाव बोरी गावातून बाहेर जाणारा व त्याच रस्त्यावरून जिल्हा परिषद शाळेला जाणाऱ्या रस्त्याला ओढ्याचे स्वरूप आले आहे व तो रस्ता खराब झाल्याने गावकऱ्यांचे जाणे येण्यासाठी प्रचंड हाल होत आहेत. पाणी रस्त्यावरून वाहत असल्यामुळे पूर्ण रस्ता वाहून गेला आहे. तसेच जिल्हा परिषद शाळेच्या आवारात पाणीच पाणी झाले असून शाळा पाण्यात गेली असून शाळेची इमारत धोकादायक झाली आहे. जोरदार पावसाने नागरिकांचे प्रचंड हाल होत असल्याचे तळेगाव बोरी गावचे सरपंच अक्षय पाटील यांनी Jaibharat Newsशी बोलताना सांगितले.